घरीच होतो आणि अचानक इथल्या लोकांचा मला फोन आला की बाबा आमच्या रानामध्ये ऊसानं पेट घेतलेला आहे आणि त्यामुळे मी लगेच इथं आलो. आल्यानंतर आजूबाजूचे लोक हे सगळा मित्रपरिवार इथं होता आणि ह्या सगळ्यांच्या मदतीनं जी काय आग लागलेली होती ती विझवण्यात आलेली आहे. आणि ही आग बहुधा आजूबाजूच्या लोकांनी किंवा कुणीतरी फटाक्याचं वगैरे काहीतरी झाला असण्याची शक्यता आहे, म्हणजे असं वाटते. तर नागरिकांनी त्याचं जबाबदारीनं हे करावं आणि सावधगिरी लोकांनी त्याची बाळगावी.
सावधान जरा फटाकडे दिवाळीचं टायमिंग असल्यामुळे जरा फटाके व्यवस्थित जरा लांब लावावे असं.
हा, म्हणजे आम्हा लोकांचं आम्ही सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो की दिवाळीचे दिवस आहेत, फटाके वगैरे लावताना दुसऱ्या कुणाला त्रास होणार नाही. ऊसाचं क्षेत्र आहे, लागून लागून खूप मोठं क्षेत्र आहे, त्यामुळं ते प्रिकॉशन्स घ्यावी की दुसऱ्याचं नुकसान करू नये, म्हणजे होऊ नये याची काळजी नागरिकांनी घ्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. परंतु आत्ताचा जो काय आपल्यावरती वेळ आलती ती टळलेली आहे, त्यासाठी ह्या सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी चांगली मदत केलेली आहे.
आहे आहे सगळ्यांचं सहकार्य झालेलं आहे. शेजारची घरं वगैरे यांनी सगळ्यांनी वगैरे चांगलं सहकार्य केलेलं आहे.
हो, हानी मानी काय सांगायला काय हानी काय झालेली नाही नुकसानी असं वापरा म्हणून.
पायपा वगैरे आणून आग पूर्णपणे आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आग पूर्णपणे विझलेली आहे.
सगीर सलीम सय्यद. आम्ही गुरुकृपा हॉटेलमध्ये चहा पित असताना आम्हाला कळालं की आमच्या घराच्या बाजूला उसाला आग लागलेली आहे. तर आम्ही सगळे इथं आलो, इथं बघितलं आतमध्ये आग लागली होती ऊसात, जळगाव रोड हनुमाननगर ऊसामध्ये आग लागली.
कुठं लागले आग?
हे आम्हाला कळताच आम्ही इकडं आलो आणि ते हे आजूबाजूच्या बोरने आम्ही पाणी विझवण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये जास्त आग पुढं जात होती. पण इथं आम्ही आग आटोक्यात आणली. आमच्याबरोबर निखिल बनसोडे, हैदर कुरेशी, युसुफ पठाण, सॉरी, युसुफ शेख, तोहिदभाई, शरीफ सय्यद, आफताब मुल्ला, मुन्ना काझी, हे गणेश गणेश भोसले आणि भूषण बनसोडे असे आमचे मित्रमंडळी उपस्थित होते. यांनी आम्हाला सहकार्य केलं. यांच्या प्रयत्नानं आग आम्ही आटोक्यात आणली.